काल देशाच्या संसदेमध्ये विरोधी पक्षनेता राहुल गांधीजींनी हिंदू समाज वर जे काही टीका केली, अपमान केला, राहुल गांधीजी कदाचित विसरले असतील की ज्या देशामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं त्या देशामध्ये 90% हिंदू राहतात. हिंदू राष्ट्र म्हणून आमच्या ह्या देशाची ओळख आहे आणि ह्या देशाचा हिंदू हा आतापर्यंत शांत आहे, म्हणूनच राहुल गांधी ज्यांना खुश करण्यासाठी प्रयत्न करतात किंवा काल जे करण्याचा प्रयत्न करत होते ते या देशामध्ये सुखाने राहू शकतात. ज्या दिवशी खरंच या देशातला हिंदू अशांत होईल, हिंसक होईल, ते तेव्हा ज्या लोकांना काल राहुल गांधी खुश करायला प्रयत्न करत होते त्यांना बिर्याणी आणि शीर खोरम्यामधला फरक पण कळणार नाही. म्हणून आमच्या देशामध्ये हिंदूंचा असा अपमान सहन होणार नाही आणि परत केला तर हिंदू समाज पण आपला तिसरा डोळा उघडेल, हे यांनी लक्षात ठेवावं. बघा, मुळामध्ये जे राहुल गांधींचं वक्तव्य ज्यांना चुकीचं वाटत नाही त्यांनी हे विचार करायला पाहिजे की ते आमदार, खासदार, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीच्या अगोदर ते एक हिंदू आहेत. हिंदूंचा जो काय अपमान काल राहुल गांधींनी केलेला आहे तेच वक्तव्य अगर त्यांनी पाकिस्तानमध्ये केलं असतं तर त्यांची जीभ काढून हातात देऊन टाकली असती. म्हणून हिंदू समाज ज्यापर्यंत शांत आहे तोपर्यंत ह्या त्याच्याचमुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. नाहीतर ज्यांना हे खुश करायला प्रयत्न करतायत ना राहुल गांधीच्या खांद्यावर बंदूक ठेवून, ते 1% पण आमच्या देशामध्ये राहणार नाहीत. ठाकरेचं वस्त्रहरण थोडं 5% धर्मवीर 1 मध्ये झालं, धर्मवीर 2 मध्ये उरलं सुरले पण कपडे काढण्याचं काम होईल आणि मग पानं लावायला लागतील सगळीकडे. हा, ते आता त्या पिक्चर रिलीज बघितल्यानंतर सांगतो ना, अगोदरपासून पिक्चर मध्ये कमाई कशाला वाढू. हा, धर्मवीर किंवा शिवसेनेच्या जडणघडणमध्ये चा खरा विलन हा उद्धव ठाकरेच आहे, दुसरा कोण नाही. उद्धव ठाकरेला मायनस केलं असतं तर आज शिवसेना एकसंघ असती आणि ताकदीचा पक्ष म्हणून एक शिवसेना असती. म्हणून उद्धव ठाकरे हा शिवसेनेच्या पूर्ण स्टोरीमधला विलन आहे.